दोन समाजात तेढ निर्माण करणारे फलक दोन समाजात तेढ निर्माण करणारे आक्षेपार्ह फलक पोलीस प्रशासन व महानगरपालिकेनं काढावेत दसरा हा उत्सव काळ असल्यानं शांतता राखावी असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे नगर शहरात दुर्गामाता दौडवेळी झालेल्या रांगोळी प्रकरणानंतर शहरात मुस्लिम समाज आक्रमक होऊन त्यांनी रास्ता रोको केला मात्र मुस्लिम समाज वेळोवेळी चिथावणीखोर बॅनर शहरात नेहमीच झळकवत असतात आताही कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर अशा प्रकारचे फलक लावण्यात आले प्रशासन संविधान या गोष्टींचं पालन सर्वांनीच करायचं असतं दौडवेळी झालेल्या रांगोळी प्रकरणानंतर पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलंय पण तरी देखील रास्ता रोको करून शहराला वेठीस धरायचं काम काही लोक जाणीवपूर्वक करत आहेत प्रशासनानं अशा लोकांवर कारवाई प्रशासनानं अशा लोकांवर आणि आक्षेपार्ह फलक लावणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी हिंदुत्ववादी आमदार संग्रामभाय्या जगताप यांनी केली आहे आज सकाळी दुर्गामाता दौडवेळी रांगोळीवरून भावला दुख आज सकाळी दुर्गामाता दौडवेळी रांगोळीवरून भावना दुखावल्याची तक्रार मुस्लिम समाजानं दाखल केली त्यानंतर लगेचच एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलं पण काही प्रवृत्ती वेळोवेळी शहरात अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न करतात अनेक वेळा हे लोक प्रशासनालाच आव्हान देणाऱ्या गोष्टी करतात अशा लोकांवर आधी कारवाई करावी अशी मागणी आमदार संग्रामभय्या जगताप यांनी केली आहे प्रतिनिधी दीपक कासवा सहा बांबरकर अहिल्यानगर आपण जर पाहिलं निश्चित रूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील नवरात्र उत्सव असेल दीपावली असेल दशरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती उत्सव असेल हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचारने आपण करत असतो पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे गोड पाहायला मिळतात फलक पाहायला मिळतात हरकत नाही ज्याला लावायची लावा पण कुठंतरी आव्हान मिळाला मजकूर नसावं आणि विशेषतः स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत त्या आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलं आहे की मेरा घर जला जो कोई शिकवा न होगा मुजे कत्तल करतो बदला न होगा शाह ने मोहम्मद पर कोई बात तो सिर्फ तलवार उठे की समजवताना हो तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो संविधान आहे भारताला संविधान आहे तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान ते पण पोलिस स्टेशनमधील स्टेशनच्या गेटच्या बाहेर अभवलंय हे काढण्याकरता देखील पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत आणि ते काढलेले नसताना त्याच्यावर काढले नाहीत कोणामुळे काढले नाहीत कोणाचा फोन आला काय झालंय हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत पण आज संपूर्ण या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठंतरी एखाद्या व्यक्तीने आज छत्रपती शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्यामध्ये दुर्गा माता तोडचं आयोजन केलं जातं आणि त्यामध्ये कुणी काही त्याच्या पद्धतीनं जर ह्या आव्हानाला जर काही केला असेल आणि आरो तो आरोप जो संशयित आहे तर त्या संशयित पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात घेतलेल्या जी घटना समोर आल्या आणि समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो ताब्यात घेतल्यानंतर देखील करण्याची काही आवश्यकता नव्हती पण कुठंतरी शहराला भेटीस जायचं तो पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो अडवायचा पोलीस प्रशासनाला भेटीस धरायचं तिथं असंही माहिती मिळतीये की पोलीस प्रशासनासोबत धक्काबुकी करण्यात आली मी हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे त्यामुळे माझं आव्हान असल अजयनगरवासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी नवरात्र उत्सव सुरू आहे दशहरासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचंय त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडून आणण्याचा प्रयत्न करू नये पोलीस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे संशयित आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले पण दुसऱ्या बाजूचे लोक पोलिसांनी ताब्यात घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लावले असते नाही मागणी आम्ही आता केली आहे की या, या बाबतीमध्ये जो काही जमाव जमला होता जमावामध्ये एक किळा होणारा मुगा सुद्धा बाहेर गावचा होता हो तर तो, तो आला तो त्याच्या कामासाठी कुठेतरी बाहेर तालुका स्तरावर आलेला होता त्याला बाबने मारलेला आहे असा कधी हिंदू समाजामध्ये असं घडत नाही त्या दिवशी देखील यावेळेला गोमातेचं मांस त्या ठिकाणी सापडल्यानंतर रस्ता रोको झाला तिथे अनेक वेगवेगळ्या धर्माचे लोक होते पण कुठल्याही व्यक्तीला तिथं शिबीसुद्धा देण्यात आली नाही कोणाला काही सुद्धा आले नाही हे काहीच घडतं असं नाही हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो कुठेही असतो हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात हिंदू समाजाचे मोर्चे असतात हिंदू समाजाचे आंदोलन असतात तिथे असे लोक येतात पण कुठल्याही तिला हिंदू समाजाने आजपर्यंत आक्षेप घेतला नाही पण हे मॉप पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या मुळा टिळा होता त्याला पकडून मारणं हे कित योग्य आहे कारण पोलिसांच्या वृत्त बाबतीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे नागरिकांना एवढंच माझं आव्हान असेल की आपण सर्वांनी नगर शहर शांत ठेवावे सर्वांचे सण उत्सव चालू आहे पण कुणी गालबोट लागला असं काही काम करू नये